I'm going, going, going crazy.
नमस्कार मंडळी, मी स्मिता. आज नवरात्री चालू होतीये. नवरात्रीचा एक खास व्हिडिओ मी करतीये, पण त्याआधी काल पार्टीचं सांगितलं त्याप्रमाणे पार्टीमध्ये सणाचं जे काय वातावरण असतं ना, लोकांचं येणं जाणं सगळ्याचा आनंद असतो. पण किचनमध्ये होतो पसारा, आणि तो पसारा आवरायचा तर नेमकी बायांची दांडी असते सणावाराला, आणि मग त्या पसाऱ्याने घाबरायला होतं. पण छोट्या छोट्या गोष्टींची मदत आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तर अशीच एक House help मी तुम्हाला सांगणार आहे बरं का. पहा तुम्हाला कशी वाटते आणि सांगा मला.
आजच्या पार्टीमध्ये पार्टी झाल्यानंतरची एक गंमत असते बरं का. सगळं काही आवराआवरी करायचं, ती भांडी वगैरे परत द्यायची, ती धुवावी लागतात बरं का. आता ती भांडी तुम्हाला दाखवायला नाही, 17 माणसं जेवणार म्हणजे तेवढी ताट, वाटी, फुलपात्री, चमचे हे सगळं असतं. आणि त्याशिवाय त्यांनी काय कशात दिलेलं असतं तर ते डबे असतात. हे जे काय असतं ना, हे घासून द्यायचं असतं, साफ करून द्यायचं असतं.
तुम्हाला हे सांगायचं होतं की House help कशी असते. ही जी फडकी तुम्हाला दिसली ना, म्हणजे आपण बनियनची फडकी किंवा अशी घरातली जुन्या कपड्यांची वापरू शकतो, पण ह्या कपड्यांची पाणी धरून ठेवण्याची क्षमता बरीच जास्त आहे. मी तुम्हाला सांगू का, सगळ्यांसमोर टकटकीत पण वाटलं आणि वापरायला खूप छान झाले. आता हे जे आहेत ना हे कपडे, हे पांढरं जे तुम्हाला दिसतंय हे बांबूचे नॅपकिन आहेत बरं का, बांबूपासून बनवलेले. हे साधारण मला मी काहीतरी 200ला वगैरे काहीतरी रोल घेतला असेल, 10 असतील, म्हणजे साधारणपणे 10 रुपयाला एक फडकं मला ते पडलेलं आहे. आणि ते महिनाभर आरामात चालतं, 100 वॉश असं त्यांचं म्हणणं आहे बरं का. आणि ते खरोखरी उत्तम चालतं, उत्तम चालतं. आणि नळाखाली नुसतं जस्ट हे करून चोळलं की ते लगेच साफ होतं. अगदीच वाटलं तर एवढासा साबण लावा. आणि ह्यात मुख्य काय माहिती आहे का, की पार्टी असली की सगळेजण भराभरा भराभरा पाणी घेतात किंवा चहाचे कप असतात ते उचल ठेव, किंवा चहा थोडासा सांडतो, काहीतरी होतं, काहीतरी सांडतं. तर अशा वेळेला ना हे नॅपकिन जबरदस्त उपयोगी पडतात. म्हणजे दिसायला तर टकाटक आणि इतके पटापट छान आणि रियुजेबल आहेत.
हे त्यातलं महत्त्वाचं, रियुजेबल आहेत. तर त्यामुळे ते आज मी या 2-3 नॅपकिनमध्ये माझं इतकं झकास काम झालं. कुठे पाणी सांडलंय, कुठे खरकटं सांडलंय, एक नॅपकिन खरकट्याला केला, एक पाणी पुसायला केला आणि एक नॅपकिन मी ती त्यांची भांडी धुतल्यानंतर ती पुसून द्यायला. त्यामुळे पटापट ती भांडी साफ करून भरून 15 किती अर्ध्या तासात सगळं भरून तयार झालं. ही जी गंमत आहे ना ती काय सांगावी. House help त्याच्यावरती पण लक्ष ठेवायला लागतं बरं का. कामवाल्याच उपयोगी येतात असं नाही, मग ते खरकट्यासकट सगळं दुसऱ्या दिवशीपर्यंत ठेवायचं आणि मग कामवालीनी आपल्यावर उपकाराचं भाषा करायची आणि अगदी म्हणजे तिचं आपण कौतुक करत बसायचं. काय गरज आहे, झटकीपट. मला काहीही कसलीही मदत लागली नाही आणि मी भराभर ते सगळं आवरून, मैत्रिणींनी थोडी मदत केली बरं का, तिने मदत केली, तिने इनिशिएट केल्यामुळे माझं काम अगदी लगेच झालं. नाही तर पार्टी झालं की एक पटकन कंटाळा येतो नाही की आता करू का मग करू असं वाटतं. तिने इनिशिएट केल्यावर आणि काही मदत केल्यावर मग झपाझप पुढचं काम झालं. ते काउंटिंग करायला लागतं, भांडी धुतल्यानंतर पुसायला लागतात, सगळ्यात तिने मला मदत केली. पण त्यामुळे कसं आहे माहिती आहे का की अर्ध्या तासात हे काम सगळं आटपून गेलं आणि या फडक्यांमुळे त्याच्यात पाणी इतकं शोषलं जातं की झपाझप झपाझप सगळी ती भांडी मी कोरडी केली, भरली पिशवीत, पोचली पण तिकडे त्या देणाऱ्यांना, केटररला. ही एक गंमत आहे. मंडळी हे बघा, असे हे बेको कंपनीचे मी रियुजेबल किचन टॉवेल्स घेतले बरं का. वाईप वॉश आणि मुख्य म्हणजे रियूज त्यांनी मोठ्या अक्षरात लिहायला हवं होतं. तर हे जे नॅपकिन आहेत हे बांबूपासून बनवलेले आहेत आणि ते मी तुम्हाला आता दाखवले ना, ते बांबूपासून बनवलेले आहेत आणि ते मला कितीला पडले बघते हां. हे बघा 350चे, हां 17 रुपये 50 पैसे पर शीट या पद्धतीने. त्यावेळी मला थोडा डिस्काउंट मिळाला मी घेतलं तेव्हा. आणि हे मी घेतले
आणि आता बघा, म्हणजे मला त्याचा खूपच उपयोग झाला. आपल्याला वाटतं पण काम झटपट होणं आणि त्याचं हे जे आपले इतर नॅपकिन असतात ना, ते अनेकदा काय होतं, कळकट होतात आणि मग ते धुवायला त्रास होतो. हे स्वच्छ अगदी सहजतेने होतात, असा रोल येतो त्याचा बरं का. आणि त्याच्यात ते असं कट करता येतात ठराविक अंतरावर. हे पहा, इथून असं कट करायला असतं त्याला. हे पहा, हे असं इथून कट करायला आहे त्याला. ते ओढलं की सहज कट होतं बरं का. असे ते एवढ्या एवढ्या साईजचे निघतात आणि ओढलं की सहज कट होतं. तर हे खूप उपयोगी होतात. तुम्ही वापरून बघा आणि सांगा मला. मला आज पार्टीच्या ह्याच्यातनं नंतर सगळं इतक्या झटपट आवरलं आणि पार्टीच्या वेळीसुद्धा कोणी चहा देताना ट्रेमध्ये चहा सांडलेला किंवा चहाचे कप खाली ठेवताना मग ते सगळं डाग इथे तिथे पडतात. मग मी तो नॅपकिन समोर ठेवला, म्हटलं ठेवा याच्यावरती कप. तसंच कोणाचं पाणी सांडलं होतं, कुठं पाणी सांडलं होतं, कट्ट्यावर सांडलं होतं, टेबलावर सांडलं होतं, ते आपलं मी न बोलता गुपचूप पुसून घेतलं. हे इतके त्याचे उपयोग खरंच, म्हणजे इतकं सहज झालं ते. खूप पाणी धरून ठेवतं आणि त्यामुळे ते अगदी मला सोपं झालं. बघा तुम्हाला कसं वाटतंय ते.